आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अखेर विशाल पाटील यांनी घेतली हातात बॅट, स्वाभिमानीतून सांगलीच्या रिंगणात. हो नाही करीत अखेर कैलासवासी वसंतदादा पाटील यांचे नातू आणि माजी खासदार प्रतीक पाटील यांचे कनिष्ठ बंधू विशाल पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास राजी झाले. आज शनिवारी दुपारी राजू शेट्टी यांनी पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. दोन एप्रिलला विशाल पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सांगलीच्या जागेबाबतचा महाआघाडीचा तिढा सुटला असून आता महायुतीचं खासदार संजयकाका पाटील यांच्या विरुद्ध विशाल पाटील अशी लढत रंगणार आहे. सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडण्यात आल्याने नाराज झालेले माजी खासदार प्रतीक पाटील यांनी मागील आठवड्यात काँग्रेसला रामराम ठोकला, त्यामुळे राज्यात खळबळ उडाली. सांगली लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदाचा अपवाद वगळता काँग्रेसचा उमेदवारच विजयी झाला आहे, त्यामुळे यंदा ही जागा काँग्रेसलाच हवी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला होता. मात्र वरिष्ठ पातळीवर ही जागा राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानीला सोडण्यात आल्याने विशाल पाटील यांनी बंडाचे निशाण फडकवत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महाआघाडीत चलबिचल वाढली. अखेर वारंवार चर्चेच्या फेऱ्या झाल्यानंतर विशाल पाटील हे स्वाभिमानीच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास राजी झाले आहेत.